नमस्कार, पुष्पाज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण नारळाचे आणि naralache लाडू तयार करणार आहोत. हे लाडू उपवासाला सुद्धा तुम्ही खाऊ शकता आणि मेन म्हणजे इन्स्टंट आहेत, झटपट असे तयार होणार आहेत. कुठल्याही प्रकारचा इथे पाक वगैरे करण्याची आवश्यकता नाही आणि जेवढे दिसायला सुंदर दिसतात तेवढे खायला देखील छान लागतात आणि फक्त 5 मिनिटांमध्ये हे लाडू तयार होतात अगदी झटपट. तर हे बघा, इथे मी 250 ग्रॅम इथे मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि 210 ग्रॅमचा जो पाऊच येतो मिल्कमेडचा तो घेतलेला आहे इथे. तर सुरुवातीला एका जाडबुडाची कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं 2 ते 3 चमचे छोट्या चमच्यानी तूप घालायचं आहे आणि तूप घातल्यानंतर काजू आणि बदाम इथे मी घातलेले आहेत. तुम्हाला जर नाही आवडत असेल किंवा स्किप करायचं असेल तर तुम्ही काजू बदाम न टाकतासुद्धा करू शकता. तर हलके हलके इथे थोडंसं भाजून घ्यायचं आहे याला, म्हणजे छान लागतात. तुम्ही अख्खेसुद्धा टाकू शकता याच्यामध्ये, पण थोडीशी पावडर करून घातली तर अजून छान असा टेस्ट येतो. तर मी हे काजू बदाम काढून घेतलेले आहे आणि याची पूडसुद्धा तयार करणार आहे. तर आता त्याच तुपामध्ये मी हे khobra kiss जे आहे ते थोडंसं हलकं हलकं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम मंद गॅसवर अगदी 2 मिनिटं, जास्त भाजायचं नाही, कलर जातपर्यंत बिलकुल कलर असा चेंज झाला नाही पाहिजे. तर हलकं हलकं 2 मिनटं मी इथे हा खोबऱ्याचा किस जो आहे तो भाजून घेत आहे. बघा, गॅस बंद केलेला आहे मी आणि कढई थोडी गरमच आहे म्हणून हलवत होते. तर हे काजू बदामसुद्धा बारीक करून घेतलेले आहे मी. तुम्ही ठोकळ ठोकळ असं मोठे मोठे तुकडे करूनसुद्धा टाकू शकता याच्यामध्ये. आणि अर्धा चमचा इथे विलायची पावडर टाकलेली आहे, त्याच्याने छान अशी चव येईल. तर आता हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिल्कमेड आहे 210 ग्रॅम पाऊच. तर मला सुरुवातीला असं वाटलं की होणार नाही, तर मी सुरुवातीला थोडासा हा खोबऱ्याचा किस काढून ठेवला होता. तर बघा, आता मी इथे मिल्कमेड टाकून घेत आहे. तर जेवढं आपल्याला मिल्कमेड लागेल तेवढंच टाकायचं आहे इथे. जोपर्यंत लाडू असे वळता येत नाही तोपर्यंत आपल्याला इथे मिल्कमेडचा वापर करायचा आहे. मिक्स करत जायचं आणि मिल्कमेड टाकत जायचं आणि मिक्स करत जायचं आहे. तर थोडं थोडं मिल्कमेड इथे टाकून घेतलं मी आणि मला असं लक्षात आलं की नंतर आपल्याला हे मिल्कमेड होईल आहे म्हणून नंतर मग प्लेटीतलं जे इथे उरलेलं होतं khobra kiss ते सुद्धा मी टाकून घेतलं, कारण मला अंदाज नव्हता की इतकं मिल्कमेड याला लागेल म्हणून. मला वाटलं कमी जाईल आणि मग मिळणार नाही म्हणून मी थोडंसं काढून ठेवलं होतं. तर आता सगळं इथे टाकून घेतलेलं आहे khobra kiss आणि नंतर अजून मिल्कमेडसुद्धा टाकून घेतलं. नंतर हेच मिल्कमेड थोडंसं उरलंसुद्धा होतं. तर इथे साखर वगैरे टाकायची अजिबात गरज नाही, कारण हे मिल्कमेड खूप छान असं गोड असते आणि फक्त तुम्ही मिल्कमेड आणि ह्या खोबऱ्याच्या किसचे लाडूसुद्धा असे छान असे वळू शकता, अगदी गॅसचा वापर न करतासुद्धा तुम्ही करू शकता. तर बघा, एवढंसं मिल्कमेड याच्यातलंसुद्धा उरलेलं आहे आणि तुम्ही हे केव्हाही वापरू शकता. बघा, छान असा पाऊच आहे, केव्हाही तुम्ही याचा उपयोग करू शकता. तर आता हे लाडूचं असं छान असे वळता येत आहेत. इतपत मी मिल्कमेड टाकलेला आहे. तर आता लाडू असे वळून घ्यायचे आहे आणि थोडंसं इथे khobra kiss ठेवलेलं होतं हे लाडूला वरती असं लावायसाठी, म्हणून छान दिसायला पाहिजे म्हणून बघा. आणि मी याच्यामध्ये थोडंसं येलो कलर टाकलेला होता, पिवळा कलर थोडासा, पण त्याचा इतका रंग आलेला नाही आहे. तर छान असे लाडू मी इथे वळून घेत आहे. एक एक लाडू तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये हे लाडू तुम्ही वळून घेऊ शकता. बघा किती सुंदर असं लाडू आपला तयार झालेला आहे. आणि मेन म्हणजे झटपट होतात हे लाडू, अगदी काही तामझाम करायची गरज नाही, अगदी 5 मिनिटामध्ये तुम्ही करू शकता. आणि उपवासाला देखील तुम्ही हे लाडू आरामात बनवून खाऊ शकता. केव्हाही इन्स्टंट तुम्हाला जर काही खावंसं वाटत असेल गोड, तेव्हा हे लाडू तुम्ही करू शकता. जेवढे हे लाडू दिसायला सुंदर लागतात तेवढे खायला देखील सुंदर, खूपच छान असे टेस्टी लागतात. तर तुम्ही नक्कीच करून बघा अशा प्रकारचे लाडू आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा.